स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Janhvi. तर आज व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर आज आपण जाणार आहोत शॉपिंगसाठी. शॉपिंग करायची होती, थोडंफार वस्तू घ्यायच्या होत्या घरातल्या, त्यामुळं आपण जाणार आहोत नांदेडला. आता हे नांदेड कुठं आहे ते तुम्ही म्हणसाल, तर नांदेड हा जिल्हा आहे आणि किनवट हा तालुका आहे नांदेड जिल्ह्यामधला. तर आम्ही किनवटला राहतो आणि किनवटून नांदेडला जायला कमीत कमी 2.5 तास लागतात, कारण रस्ता खूप छान झाला आहे आणि खूप रस्ता चांगला असल्यामुळे 2.5 तासच लागतात. जर रस्ता चांगला नसेल तर कमीत कमी 3-3.5 तास लागत होते. अशा प्रकारे आम्ही सकाळीच लवकर निघलेलो होतो. लवकरच निघाल्यामुळे उन्हाच्या अगोदर तिथे पोहोचलो 10:30ला. अशा प्रकारे छानपैकी तिथे गेलो नांदेडमध्ये. तर मुलांचं कसं असतं, काही वस्तू त्यांना घ्यायच्या असतात आणि काही वस्तू आपल्याला पण घ्यायच्या असतात ना, त्यामुळे मग चला म्हणलं सुट्ट्या तर आहेत, चला थोडंसं फिरून येऊया आणि बाकीची कामं पण होतात. त्यामुळे मग गेलोत आम्ही सगळेजणं मिळून फॅमिली. आणि इकडे पाहू शकतात हे नांदेड आहे. नांदेडमध्ये खूप छान मार्केट आहे. मार्केट वगैरे सगळ्याच शिक्षणाचे क्लासेस वगैरे भरपूर आहेत तिथे. आणि नांदेडमध्येच वजिराबाद म्हणून खूप छान स्वस्त भेटणारं असं तिथं मार्केट आहे. आणि हे पाहू शकतात कपडे वगैरे खूप छान भेटतात तिथे. आणि तिथेच एक घर संसार म्हणून असे खूप सारे वस्तू आहेत, छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत खूप छान सगळं भेटतात. हे पाहू शकतात महासेल आहे आणि जे पाहिजे ते आहे इथे. तुम्ही पाहू शकता ते इथे लिहिलेलं आहे बाथरूमसाठी, टॉयलेटसाठी, गिफ्ट, जे तुम्हाला गिफ्ट वगैरे द्यायचे आपल्या बाथरूमसाठी, चप्पल वगैरे सगळंच आहेत. लहानपणा मुलांना जे पाहिजे ते, आपल्याला पाहिजे ते, घरातल्या वस्तू सगळं सगळं त्यांनी इथे ठेवलेलं आहे. आणि इकडे पाहू शकतात माझे मिस्टर आणि मी, आम्हाला पाहायचं होतं हे कंपास वगैरे पाहू शकतात, आपले बॉक्स वगैरे बांगड्या वगैरे ठेवायचं, अशा सगळ्या वस्तू आहेत तिथे. आणि आम्हाला जे घ्यायचं होतं ते आम्ही घेत होतो आणि पाहत पाहत पुढं जात होतो. अशा प्रकारे छान वस्तू होत्या, फार तर खूप छान होत्या. लेकराचे खेळणे वगैरे छान होते, आवडले मला आणि ते पण काही घेतले. आणि नंतर चला म्हणलं आता पुढं घेऊ आपण फ्लावर पाट वगैरे. छान तिथंच होते फ्लावर पाट, महाग पण तसेच होते. 600 रुपये काहीतरी त्याचा रेट होता. हे जे मोठ्या पानाचं दिसते ते छान होतं, ते आवडलं मला. आणि त्यानंतर हे पाहू शकता सुंदर सुंदर असे फ्लावर होते, प्लॅस्टिकचे वाटत होतं हे खरोखर असंच आहे असं दिसत होतं.
इकडे पाहू शकतात की सगळ्या प्रकारच्या इथे लेडीजच्या चप्पल होत्या. इथे तुम्ही नवरीसाठी पण घेऊ शकतात आणि जेंट्ससाठी पण घेऊ शकतात. यातल्या 2-3 आवडल्या होत्या मला, एक तर फार आवडली होती, पण त्याची साईज काही भेटली नाही मला. याचे रेट काय नव्हते, 200-250 रुपये होते. आणि अशा प्रकारे छान छान चप्पल वगैरे होत्या. लहान मुलांच्या पण खूप सुंदर आहेत सँडल वगैरे, छोटे छोटे शूज वगैरे. आणि इकडे पाहू शकतात हे सोफ्याचे कवर आहेत. हे 700 रुपयाला होते सोफ्याचे कवर, स्वस्त होते. आणि टावेली वगैरे भरपूर वस्तू म्हणजे जे आपल्याला पाहिजे ते यामध्ये सगळं भेटून जात होते या घर संसारमध्ये. तर खूप सुंदर वाटलं गेल्यानंतर, तर आवडलं पण फार. आणि पर्स वगैरे लेडीजच्या खूप सुंदर होत्या. सगळं पाहिलं होतं आम्ही. त्यानंतर हे काचेच्या बरण्या वगैरे घ्यायच्याच होत्या मला मीठ ठेवण्यासाठी. आणि काचेच्या भरणीमध्ये मीठ ठेवलेलं चांगलं असते, त्यामुळे हे घेतल्या मी 2 आणि छोट्या 2 घेतल्या. त्यात ही कपबशी मला फार आवडली आणि ती घेतली पण. आणि छोट्या छोट्या बरण्या पण खूप सुंदर होत्या, सगळं सुंदर होतं. आणि छोटं थोडंफार तर घेण्यात आलंच ते आणि घेतलं पण ते. अशा प्रकारे पाहून सगळ्या वस्तू पाहत होतो आणि पुढं जात होतो. खूप मोठा आहे घर संसार, तर तुम्ही तिथं गेलात तरच कळेल तुम्हाला की किती छान छान वस्तू आहेत. तर नक्की एकदा भेट द्या तिथे तुम्ही नांदेडमध्ये जे जे कोणी आहे त्यांनी. अशा प्रकारे काचाचे ग्लासेस वगैरे बाउल्स छान होते. इकडे पाहू शकतात, आता हे तुम्ही पाहू शकतात हे ताट वगैरे ग्रीन कलरचे प्लेट किती सुंदर होते, केळीच्या पानासारखे दिसतात ना. तर त्यातलं मी एक घेतलं देवाला वगैरे नैवेद्य दाखवायला. आणि त्यानंतर हे प्लेटी वगैरे जेवणासाठी लहान मुलांसाठी छान होते. हे 60-65 रुपयाला एक होती.
त्यानंतर हे पाहू शकतात वरती त्यांनी ठेवलेलं आहे. जे जे आहे प्लेटी वगैरे, जे सट घ्यायला, जे आपल्याला सट पाहिजे ते भेटून जाईल तिथे. आणि ही पूर्णाची चाळणी मोठी साईज होती, ते पाहत होते मी, ती काय तेवढी आवडली नाही मला, तर ठेवून दिले मी. आणि त्यानंतर ही प्लेटी वगैरे तुम्ही पाहू शकतात. क्वालिटी खूप छान आहे सगळ्या वस्तूंची. आणि इथे स्टीलचेच भांडे आहेत सगळे, छोटे प्लेटे वगैरे जे आपल्याला लागते, किसणी वगैरे, डब्बे वगैरे ते त्यांनी ठेवलेले आहेत. आणि इकडे आपल्या देवघरामध्ये जे जे लागतात वस्तू ते पण आहे. उतरण वगैरे पितळाची, तांब्या वगैरे, आरत्या होत्या छान छान छोट्या छोट्या. इकडे जे समया पण त्यांनी ठेवलेले आहेत, छोट्या साईजमध्ये, मोठ्या साईजमध्ये. आणि महादेवाची पिंडी वगैरे सगळंच आहे इथे. अशा प्रकारे छान वस्तू आहेत. ह्या घर संसारमध्ये असं नाही आहे की सगळ्याच वस्तू भेटतात, कारण हे जे लग्नासाठी आपण जे रुखवत घेतो ते रुखवताचं सामान पण यामध्ये आहे. जे असं दाराचे तोरण वगैरे जे सगळंच आहे, जे मुलींसाठी लागणार आहे रुखवतामध्ये देण्यासाठी, त्या सगळ्या वस्तू यांनी इथे ठेवलेल्या आहेत. तर पाहू शकतात सुंदर सुंदर वस्तू त्यांनी ठेवलेल्या आहेत रुखवताचे पण. आपण.